राजस्थानच्या जयपूरमध्ये एक लग्नाळू युवक आहे आणि या युवकाचं लग्न ठरवण्याचं काम सुरू आहे. इकडे तिकडे त्याच्यासाठी मुली बघणे, पत्रिका अदलाबदली करणे या सगळे कार्यक्रम त्याच्या घरच्यांनी राबवलेले आहेत. कारण या मुलाचं जे वय आहे हे वय वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे मग त्याच्यासाठी मुलगी बघण्याचा जो कार्यक्रम आहे हा युद्ध पातळीवर सगळ्यांनी घेतलेला आहे. अशामध्येच मग त्याचं जे लग्न आहे एका मुलीसोबत, आग्रा येथील मुलीसोबत ठरलेलं आहे आणि हे लग्न ठरलेलं आहे याच्यामध्ये एका मध्यस्थ म्हणजे जितेंद्र नावाच्या एका व्यक्तीने या युवकाचं लग्न ठरवलेलं होतं. जयपूर आणि आग्रा याच्यामधील अंतर किती असलं तरी देखील आता यांचं ठ लग्न मात्र ठरलेलं होतं. लग्न ठरताना खूप मोठा खर्च केलेला होता, पै पाहुणे बोलवलेले होते. यांचा जो साखरपुडा आहे हा देखील दिमाखामध्ये केला गेलेला होता आणि आता आपल्या घरी एक नवीन मुलगी येणार म्हणून या मुलाची आई देखील खुश होती. आपल्याला सून येईल, आपल्या मुलाच्या दोनाचे चार होत होतील, या सगळ्या कारणासाठी त्या मुलाची आई, या तरुणाची आई खुश होती. दुसऱ्या बाजूला हा जो मध्यस्थी आहे या मध्यस्थाला दोन लाख रुपये दिले गेले आणि दोन लाख रुपये देऊन हा व्यवहार म्हणजे हा लग्नाचा जो व्यवहार आहे हा ठरला गेला. आता हा व्यवहार कशासाठी म्हणतो की आपल्याकडे मुली बघताना कोणत्याही व्यक्तीला पैसे देण्याची पद्धत नाही, परंतु आजकाल मात्र मुलांची लग्न ठरत नाहीत. त्याच्यामुळे अनेक घरातली अनेक मंडळी दोन ते पाच लाखांपर्यंत जो कोणी मध्यस्थ असतो, मुलगी बघून देणार असतो, याला रक्कम देण्याचं कबूल करतात आणि रक्कम दिली देखील जाते. पण आता याच्यामध्ये धोका कसा येतो बघा. यांचं लग्न किशनगढ या शहरामध्ये झालेलं आहे आणि त्याच दिवशी लग्न झाल्यानंतर त्यांची जी वरात आहे ही वरात संपूर्ण मंडळींनी वाजत गाजत मोठ्या थाटामाटामध्ये जयपूरमध्ये घेऊन आलेले आहेत. आणि त्याच दिवशी मोठ्या आवडीने, मोठ्या लाडाने या सासूबाईंनी आपल्या सुनेला घरातले सगळे दागिने सुपूर्त केले, कारण यापुढे आपल्या घराची मेन मालकीण आलेली आहे, त्याच्यामुळे हे सगळं तिच्याकडे लाडाने मोठ्या कौतुकाने दिलं गेलं. आणि याच दिवशी खरा लुटारू खेळ सुरू झालेला आहे. लग्नाची वरात घरात आल्यानंतर या नवरा नवरीची पहिली रात्र होती. नवरा मनामध्ये खुश होता, त्याला आनंद झालेला होता की आज आपल्याला इतके वर्षानंतर सुख मिळणार आहे, आपल्या आयुष्यामध्ये आपली बायको आलेली आहे, आता आपल्याला हवं तसं सुख आपण आपल्या बायकोकडून घ्यायचं. या कारणामुळे हा नवरा आता नवविवाहित नवरा अत्यंत खुश झालेला आहे. मनातल्या मनामध्ये त्याने स्वप्न रंगवायला सुरू केलेले आहे आणि दोघांनाही एका खोलीमध्ये पाठवलं गेलेलं आहे. कोरी कोरी आणि गौरी गोरी नवरी बघून हा नवरा आता खुश झालेला आहे. त्याने तिला हळूवारपणे स्पर्श केला आहे. गालाला स्पर्श केल्यानंतर ती दचकलेली आहे आणि काही पावलं त्या बेडवरून दूर सरलेली आहे. नवऱ्याला आता मनामध्ये प्रश्न होता की आता आपली बायको जी आपल्या लग्नाची बायको आहे ती आपल्यापासून का दूर गेली, का दचकली असेल? आणि आता त्याने तिचा हात हातामध्ये घ्यायचा प्रयत्न केला आहे आणि अत्यंत लढीवाळ पद्धतीने तो विचारतोय की प्रिये, आता आपलं लग्न झालं आहे आणि आपल्या लग्नाची पहिली रात्र आहे, हे आपण कशी साजरी करायची, किंवा तुला भीती वाटते का, मी तुला समजून घेणार, या सगळ्या गोष्टी त्याने तिला समजून सांगितलेल्या आहेत. पण तिने मात्र त्याच्यापुढे एक अट ठेवलेली आहे. ती असं म्हणते की आमच्यामध्ये पहिल्या रात्री असं काही करण्याची प्रथा नाही, असं काही केलं तर मग कोप होतो, असं तिने त्याला सांगितलं आहे. आणि आता त्याला प्रश्न पडला आहे की आता आपण काय करायचं, आपल्या मनामध्ये जी आपण स्वप्न रंगवली ती मात्र आजच्या रात्रीपुरती धुळीला मिळणार आहेत. रात्री काही कारणाने दोन तीन वाजता या नवरदेवाला जाग आलेली आहे. शेजारी बघतो तर ज्या ठिकाणी आपली नवी नवरी झोपलेली होती ती त्या ठिकाणी झोपलेली नाही आहे. आता हे सगळं बघून तो इकडे तिकडे तिला शोधतोय, हाका मारायला त्याने सुरुवात केलेली आहे. त्याला असं वाटलं की ती कुठेतरी पाणी पिण्यासाठी किंवा इकडे तिकडे गेलेली असेल, त्याच्यामुळे मग त्याने घरामध्ये देखील इतर ठिकाणी शोधाशोध केलेली आहे. पण भरल्या घरातून, भरल्या मांडवातून नवी नवरी पळून गेलेली होती असं प्रथमदर्शनी जाणवत होतं. त्याच्यामुळे त्यांनी तातडीने सर्व घरातल्या मंडळींना जागं केलं आहे आणि जी काही घटना घडलेली आहे ते सांगितलेली आहे. आता घरच्या मंडळींना वेगळाच संशय येत होता. घरच्या मंडळींनी दागदागिने, पैसा अडका ह्या सगळ्या गोष्टींची तपासणी केलेली आहे. त्याच्यावर तेव्हा मात्र त्या सगळ्यांची पाचावर धारण बसली. घरामध्ये पैसा अडका, दागदागिने काहीच राहिलेलं नव्हतं. हे सगळं घेऊन लुटेरी दुल्हन त्या भागातून पळून गेलेली होती. आता सगळ्या मंडळींनी आजूबाजूचा बस स्टँड, रेल्वे स्टेशन हे सगळं शोधण्याचा प्रयत्न केला आहे, पण कुठलेही ही लुटेरी दुल्हन त्यांना दिसून आलेली नाही. त्याच्यामुळे मग हा जो मध्यस्थ आहे, जितेंद्र नावाचा मध्यस्थ, याला सगळ्या मंडळींनी फोन केला आहे, पण याचा देखील फोन आता स्विच ऑफ येत होता. त्यांना जे कळायचं होतं ते आता कळलेलं होतं. आपल्या घरामध्ये काल रात्री आलेली, लक्ष्मीच्या पावलाने आलेली दुल्हन म्हणजे आपल्या घराची सून ही मात्र संपूर्ण घराला कंगाल करून आता पळून गेलेली होती. आणि जो मध्यस्थ होता ह्या मध्यस्थाचा देखील शोध लागत नव्हता. रितसर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केलेली आहे आणि पोलिसांनी तपास सुरू केला आहे, परंतु अद्यापही ही जी लुटेरी दुल्हन आहे आणि ह्या मध्यस्थाचा शोध लागलेला नाही आहे. त्याच्यामुळे लग्न ही व्यवस्था आहे आणि लग्न व्यवस्था किती महत्त्वाची असते आणि आपले आजूबाजूचे नातेवाईक जे तुम्हाला मुलगी शोधून देतात आणि एखाद्या मुलाचं लग्न ठरलं जातं, ही जी पद्धत आहे ही किती महत्त्वाची आहे. आणि आजकालच्या काळामध्ये ऑनलाईन मॅट्रिमोनियल साईट असतील किंवा असे मध्यस्थ असतील, हे मध्यस्थ पैसे घेऊन लग्न लावून देतात, परंतु हे लग्न जर का चारच दिवस टिकलं तर मात्र किती मनस्ताप या घरच्यांना सहन करावा लागू शकतो हे आपण सगळे जाणता. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.